हॅलो फ्रेंड, मी अंकिता. तर चला, सत्याची मादी तू काय म्हणते, येते का लंडनला? अंकिता ढोले म्हैस, म्हशीचा नवरा तुझ्या आईवर उडलेला का ग? हां, सत्याची मादी, म्हशीचं नवरा तुझ्या आईवर उडलेला का? म्हस असली तरी त्याच्या नवऱ्याला ते लई पसंत आणि खूप माझा नवरा प्रेम करतोय. तू येतेस का मग? हां, येणार आहेस का? मला काही प्रॉब्लेम नाही. धुणी भांड्यावाली बाई म्हणून तुला मी माझ्या घरात ठेवते आणि आहे ते बाई मी काढून टाकते. आणि स्मिता पिल्लू, तू काय म्हणतेस? स्मिता जाता आता तुझा कार्यक्रम करून जाईल का? स्मिता सुपारी घेते, दादागिरी करते, गुंडी आहे. हां, त्याला त्याची जॉबची भीती नाही, त्याला त्याला त्याच्या सर्व्हिसची भीती नाही. त्याला सांग, त्यात खरं दम असेल ना तर कर म्हणा माझा कार्यक्रम. कर म्हणाव कार्यक्रम, बघूया तुझ्या बायकांच्यात किती दम आहे. आणि तुझ्या बोलण्यावरनं सरळ सरळ दिसतोय की तू किती जळकुटपणा करा लागले, बराबर? तुझं एकच टार्गेट होतं, ते संगीतानं पाठवलेलं रेकॉर्डिंग. त्या रेकॉर्डिंगवर मी संजीवनीसोबत भांडायला पाहिजे होती. मला म्हणते मेहंदी लावून बसले, तुझ्या पोरगीला इतकं घाण बोला. अगं तुझ्या तुझ्या अजून तू जन्माला पण घातलीच नाही मुलाला, त्या मुलावर इतकं घाण बोललं गेलं परवा व्हिडिओ तेन करून. हां, तिथं मी जाऊन सांगितलं की हे चुकीचं आहे, हे बंद करा, कळतंय का? मग तू का बांगड्या घालून बसलीस? काय दुसरं का अडकून बसलीस? तू जा ना घरी, तुझ्यापाशी ॲड्रेस आहे ना, पत्ता आहे ना, मग का बसलीस घरात बांगड्या घालून? तू बांगड्या पण घालत नाहीस. बाईची शोभा बांगड्यातच असते ग, मेहंदीत आणि बांगड्यात. मग त्याच्याशिवाय बाई बाई शोभा देत नाही, मग ते बापही वाढतंय. मग आता मला पण कन्फ्यूज होतंय बघ. भिकारी कामं करायचे बंद करा हे धंदे. आपल्या आपल्या संसारापाशी लक्ष द्या. जे जस आहे ना त्यांनी निस्ताराला मोप खंबीर आहे, तू बोलायची गरज नाही. आणि नेल्सन जर एवढा आवडत असेल ना तर जावा नेल्सनपाशी, मला काही प्रॉब्लेम नाही. माझा का पाहुणा नाही का माझं कोण नाही आहे. नेल्सनचं योग्य मार्गाने मी केलेली आहे, योग्य मार्गाने मी जात आहे. नेल्सन सगळ्यांना घाण घाण बोलतोय, जावा ना, मुंबईत राहतोय. आणि राहिला सत्याच्या मादीचा विषय, सत्याच्या मादीच्या घरी तर मी जाणारच आहे, मी कुणाला घेऊन जाणार आहे हे लवकरच समजेल समोर गेल्यानंतर. समजलं? तू मला शिकू नकोस पिल्लू, तुझी दादागिरी तुझ्या घरात, समजलं? तुझं नवरा सरकारी सर्व्हिस असेल तुझ्या घरात, तुझं नवरा तुला घाबरते म्हणून आमचे नवरा मला घाबरत नाहीत. ये समोर, मग माझा नवरा काय तुला कळतंय, समजलीस? चल निघ आता.